हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपला अनबॉक्सिंग व्हिडिओ आहे. तर मी ऑनलाईन जी काही किचन उपयोगी वस्तूंची खरेदी केलेली आहे तर त्यांचा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. त्या वस्तू कशा आहेत, त्या वस्तू मला कितीपर्यंत पडलेल्या आहेत आणि किती उपयोगी आहेत, तर आजच्या या व्हिडिओमध्ये हे मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला त्या वस्तू कशा आहेत आणि तुम्हाला जर मागवायच्या असतील तर तुमच्यासाठी त्या किती उपयोगी आहेत आणि किती नाही, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ते सुद्धा सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचं आपलं हे प्रोडक्ट आहे. तर मी हे स्टेनलेस स्टीलचा ग्लास मागवलेला आहे. हे पहा, तर तुम्ही पाहू शकता हा किती सुंदर असा आहे आणि याला असं इथे ही अडकवायला आहे, म्हणजे आपण हा पर्सला सुद्धा हा हुक लावू शकतो. हे पाहू शकता तुम्ही, आपण बाहेर जाताना आपल्या सॅकला, बॅगला अशा प्रकारे हा लावू शकतो. तर या अगोदर मी असा प्लास्टिकचा ग्लास घेतलेला होता, तो सुद्धा छान होता, पण आता मला स्टेनलेस स्टील अगदी छान असं हे मिळालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता हा अशा प्रकारे ओपन करायचा आहे, हे पहा. आणि यामध्ये हा अशा प्रकारे ओपन होतो, हे पाहू शकता तुम्ही. आणि इथे असा हा राऊंडमध्ये फिरवून हा टाईट होतो, हा पाहू शकता तुम्ही, अगदी सुंदर असा आहे आणि हा बंद सुद्धा होतो. तर तुम्ही हा ग्लास ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा नेऊ शकता किंवा घरी यूज करायला सुद्धा अत्यंत छान असा आहे. लहान मुलांसाठी खूपच उपयोगी अशी वस्तू आहे. तर तुम्ही कुठे प्रवास करत असलात किंवा घरीसुद्धा हा ग्लास वापरायला खूप छान असा आहे. आणि तुम्ही पाहू शकता हा असा आपण वर केल्यावर, टाईट केल्यावर हा असा टाईट होतो. आणि आता आपल्याला बंद करून ठेवायचा आहे तर आपण हा क्लीन करून अशा प्रकारे ठेवू शकतो आणि ही कॅप बंद करून अशा प्रकारे ठेवता येते, म्हणजे हा सुद्धा खूप इझी आहे. तर मला हा प्रवासामध्ये खूपच अगदी कन्व्हिनियंट असा झाला, खूप छान आहे. तर हा मला म्हणजे ऑनलाईन हा 306 रुपयाला आहे, तर मला हा 350 रुपयाला पडला. तर तुम्ही यामध्ये पाणी, ज्यूस याचा पिण्यासाठी याचा वापर करू शकता. तुमच्यासोबत जर लहान मुलं असतील तर नक्कीच त्यांनासुद्धा हा उपयोगी होऊ शकतो किंवा सोबत आपल्या जर वयस्कर मंडळी असेल आणि आपण कुठे प्रवासाला चाललोय तर खूप छान असा प्रोडक्ट आहे. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्हीसुद्धा हा नक्कीच घ्या किमतीच्या मानामध्ये. आणि याचं जे स्टेनलेस स्टील आहे ते सुद्धा छान असं आहे, हे पहा. तर आपण दुसरं प्रोडक्ट मागवलेलं आहे, तर ही आहे मिनी सीलिंग मशीन. ही पहा, पोर्टेबल सीलिंग मशीन आहे. अत्यंत छान अशी आहे, वापरण्यास खूपच कन्व्हिनियंट आहे. याचं कारण ही 210 रुपयाची ऑनलाईन प्राईज आहे आणि आपल्याला ही 160 रुपयाला पडलेली आहे. तर हे प्रोडक्ट कसं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर या बॉक्सवर याचं सर्व डिटेल दिलेलं आहेच, हे पहा. तर इथे हे ऑन ऑफचं, ही पहा अशा प्रकारे ही मशीन आहे. इथे हे ऑन ऑफचं बटन दिलेलं आहे, हे पहा अशा प्रकारे. इथे ऑन केल्यावर ही ब्ल्यू लाईट ऑन होते आणि ही पोर्टेबल सीलिंग मशीन आहे, म्हणजे तुम्हाला इथे ही USB कॉर्डसुद्धा दिलेली आहे. तर तुम्ही ही चार्जिंगला ठेवूनसुद्धा वापरू शकता. हे पहा, अशा प्रकारे ही कॉर्ड दिलेली आहे आणि तुम्ही वापर करू शकता. तर तुम्हाला मी ही जी बॅग आहे तीच सील करून दाखवते. हे पहा, तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता ही ओपन आहे. तर मी तुम्हाला सील करून दाखवते. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता ही अगदी सेकंदामध्ये सील झालेली आहे. हे पहा, आणि अत्यंत सुंदर असं खूप छान कन्व्हिनियंट आपल्या किचनमध्ये उपयोगी होणारी ही वस्तू आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा ही नक्कीच घ्या. आणि याचा प्लस पॉईंट असा आहे की याला आपल्याला अशा प्रकारे हे मॅग्नेट दिलेलं आहे, हे पहा. तर हे आपण इथे हे मॅग्नेट असं लावू शकतो आणि हे आपण अशा प्रकारे लावून ठेवू शकतो, म्हणजे आपण फ्रीजला सुद्धा लावून ठेवू शकतो. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माझ्या दाखवेनच. तर इथे आपल्याला ही अशी स्टिकिंगची पट्टी दिलेली आहे, यावर हे स्टिक दिलेलं आहे. ही पट्टी काढून आपल्याला असं फ्रीजमध्ये किंवा किचनच्या इथे आपण ही लावू शकतो. तर अशा प्रकारे ही स्टिकसुद्धा होते. तर खूप आपल्या बजेट फ्रेंडली अशी ही वस्तू आहे, किचन उपयोगी आहे आणि मैत्रिणींनो आपल्याला अगदी गरजेची अशी वस्तू आहे. तर तुम्ही सुद्धा ही नक्कीच खरेदी करा.
तुम्हाला सुद्धा ही नक्कीच आवडेल आणि यामध्ये सेल टाकायची गरज नाही. USB कॉर्डने हिचा आपण वापर करू शकतो आणि हँडी आहे, ठेवायला सुद्धा याचं खूप स्टोरेजसाठी तुमची जागा जाणार नाही आहे. हे पहा, अगदी स्टॅपलर असतं त्या प्रकारेच आहे. तर हा प्रोडक्ट तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही सुद्धा खरेदी करू शकता. आणि हे प्रोडक्ट अगदी 5 स्टार रेटिंगवालं आहे आणि काही प्रोडक्टवर आपल्याला त्यांनी कॅशबॅकसुद्धा दिलेला आहे. तर कोणत्या प्रोडक्टमध्ये कॅशबॅक आहे तो सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. हे टूथपेस्ट डिस्पेन्सर तुम्ही म्हणाल की कशासाठी, पण काय आहे ना, जर लहान मुलं असतील तर पेस्ट अगदी वेस्ट करतात किंवा त्यांना ती घ्यायलासुद्धा जमत नाही. तर हे पहा, हे अशा प्रकारे हे डिस्पेन्सर येतं. तर यामध्ये ही लाईन दिलेली आहे आणि यामध्ये आपल्याला ही पेस्टचं टोप टाकायचं आहे. हे पहा, तर कशा प्रकारे करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, तर हे पहा, हे अशा प्रकारे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि हे पुढे प्रेस करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे. आणि हे जे बटन दिलेलं आहे हे अशा प्रकारे, हे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर ते फक्त आपल्याला अशा प्रकारे फिरवायचं आहे. तर ही पेस्ट बाहेर येते, तुम्ही पाहू शकता. तर मुलांचा हात खराब न हो, तर अशा प्रकारे ही वापरण्यासाठी योग्य अशी आहे आणि किमतीच्या मानामध्ये सुद्धा आपल्या बजेट फ्रेंडली आहे. तर ही मला ऑनलाईन 180 रुपयाला दाखवत होते, तर ऑफर प्राईजमध्ये ती मला 160 रुपयाला मिळालेली आहे. तर माझ्याकडे लहान मूल आहे म्हणून मी ही घेतलेली आहे. तर अगदी लहानांसाठीच नाही पण मोठ्यांसाठी सुद्धा आपण बाथरूममध्ये ही अशा प्रकारे ठेवू शकतो. हे पहा, अशा प्रकारे ह्याचा बेससुद्धा ह्याला असा दिलेला आहे. तर छान अशी आहे, तर तुम्ही सुद्धा वापरू शकता. तर आता ही वस्तू माझ्याकडे लहान मुलं आहेत म्हणून मी घेतलेली आहे, तर तुम्हाला जर तुमच्या गरजेची असेल तरच तुम्ही घ्या असं मी म्हणेन. तर हे प्रोडक्ट मैत्रिणींनो आपल्या सर्वांसाठीच खूप उपयोगी असं आहे. प्रोडक्ट काय आहे ते मी तुम्हाला अगोदर सांगते. हिवाळा सुरू झाला की आपल्या पायांना भेगा खूप जास्त पडतात आणि अगदी त्याचा आपल्याला त्राससुद्धा होतो. आपण किती फूट क्रीम वापरतो पण त्या फूट क्रीमने आपल्याला फरक पडत नाही. खूप सारे मलमसुद्धा वापरतो पण त्याचा इफेक्ट काहीच होत नाही. तर यासाठी मी एक प्रोडक्ट मागवलेला आहे आणि हे मला छान वाटलं, म्हणजे मी या अगोदरसुद्धा हे मागवलेलं होतं 2 ते 3 वर्षापूर्वी, तर ते आता खराब झालं म्हणून मी हे दुसरं मागवलेलं आहे. तर हे सिलिकॉनचे सॉक्स येतात, हे पहा अशा प्रकारे हे सिलिकॉनचे सॉक्स येतात. तर आपल्या पायांना ज्या भेगा पडलेल्या असतात तर त्याला आपण क्रीम लावून घेऊ शकतो आणि हे जे आपण सिलिकॉनचे सॉक्स वापरले तर ते ज्या क्रॅक्स आहेत त्या कमी होतात. तर मी तुम्हाला याचा एक वेगळा व्हिडिओ बनवून दाखवणारच आहे की ते क्रॅक्स कसे कमी होतात, म्हणजे मी वापरून ते तुम्हाला अगदी माझ्या आता क्रॅक्स किती आहेत आणि ते वापरून किती कमी झालेत तर हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण मी या अगोदर वापरलेले आहेत आणि मला हा प्रोडक्ट खूप छान वाटला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे मला ऑनलाईन 180 रुपयाला होते, तर ह्याचे ऑफर प्राईजमध्ये मला हे 160 रुपयाला मिळाले. याची क्वालिटीसुद्धा सुंदर आहे, वापरायला छान आहेत, कम्फर्टेबल आहेत आणि हे पहा अगदी आपल्या नॅपकिनच्या घडी एवढी ह्याची घडी होते. हे पहा, तर आपण कुठे बाहेरसुद्धा गेलो तरी आपण हे कॅरी करू शकतो, आपल्या पर्समध्ये सहज आपण ठेवून घेऊ शकतो आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला अत्यंत उपयोगी अशी वस्तू आहे. ज्यांना तर हा पिक्चरमध्ये जसा दाखवला आहे तसाच आहे, हे पहा अशा प्रकारे. आणि यामध्ये हे अगदी 2 ते 3 असे कलरसुद्धा येतात. तर सिलिकॉन मसाज बाथ ब्रश, तर हा सिलिकॉनचा आहे आणि तुम्ही हा मसाज करायला म्हणजे आंघोळीसाठी वापरू शकता. तर हा पहा किती सुंदर असा आहे. आपण जसा एक ब्रश बघितला जो किचनमध्ये वापरू शकतो तर तसाच हा आपल्याला सिलिकॉन बाथ ब्रश दिलेला आहे. यामध्ये सुद्धा आपण लिक्विड टाकू शकतो आणि ही कॅप अशी बंद करायला दिलेली आहे, हे पहा. आणि याला इथे हे हँडलसुद्धा दिलेलं आहे, म्हणजे आपण असं हाताने पकडून लिक्विड हे करून वापरू शकतो आणि हे खूप स्मूथ असे आहेत, हे पहा. तर तुम्ही हा अगदी हेअर वॉश करायला सुद्धा वापरू शकता. खूप छान प्रोडक्ट आहे. ऑनलाईन याची किंमत 120 किंवा 130 पर्यंत आहे, तर मला हा 80 रुपयाला मिळालेला आहे. किमतीच्या मानामध्ये म्हणाल तर हा अगदी बजेट फ्रेंडली असा आहे. तुम्ही लहान मुलांना वापरू शकता, म्हणजे ते स्वतः यूज करू शकतात की शॅम्पू सांडण्याचा वगैरे प्रश्न पडणारच नाही आणि आपल्याला सुद्धा वापरण्यासाठी खूप छान असा आहे. हे पहा, मध्ये नक्कीच ठेवा, उपयोगी आहे आणि छान असा आहे, बजेट फ्रेंडली आहे.
तर हे प्रोडक्ट प्रत्येक गृहिणीला उपयोगीच आहे असं मी म्हणेन, कारण आपल्या घरात सणवार म्हणा किंवा रेग्युलर जेवणामध्ये सुद्धा पकोडे किंवा भजी हे बनवले जातातच. तर तेव्हा आपल्याला केव्हा केव्हा काही ज्या वस्तू असतात त्या आपल्याला अगदी एका साईजच्या हव्या असतात. म्हणजे आपण पकोडे बनवतो तर ते आपल्याला एका साईजचे हवे असतात, पण आपण जेव्हा हाताने किंवा चमच्याने टाकतो तर तेव्हा त्याची साईज सेम येत नाही. किंवा आपण जे मंचुरियन बॉल बनवतो तर ते सुद्धा आपल्याला बनवताना एका साईजचे आपल्याला म्हणजे एखादा चमचा आपल्याला वापरावा लागतो की ते चमच्याने आपण ती जेवढं आपल्याला क्वांटिटी घ्यायची आहे तेवढी घ्यावी लागते. आता मी कालच मला जेव्हा संक्रांतीसाठी तिळगुळ बनवायचे होते तर ते मिश्रण खूप गरम होतं म्हणून मला एका चमच्याचा वापर करून ते घ्यावं लागलं. तर त्यासाठीच म्हणजे हे भजिया वगैरे बनवण्यासाठीच आपण असं हे प्रोडक्ट मागवलेला आहे की आपला हा प्रश्न याने अगदी सुटणार आहे. तर हा पहा, हा अशा प्रकारे ब्रश येतो, हा पहा. तर यामध्ये आपल्याला तर हा पहा, हा अशा प्रकारे भजी मेकर म्हणा, पकोडे मेकर म्हणा, याच्यासाठी हा ब्रश येतो. म्हणजे आपल्याला जे काही मिश्रण आहे ते सेम साईजमध्ये हवं असेल, म्हणजे आपल्याला मंचुरियन बॉल बनवायचे आहेत तर ते आपल्याला सेम साईजमध्ये हवेत. तर त्या आपल्याला काय करायचं आहे, जे आपण मिश्रण बनवतो तर ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला इथे ह्या स्पून दिलेला आहे, हे पहा अशा प्रकारे. तर हा स्पून इथे घालून आपल्याला हे अशा प्रकारे आपण टाकू शकतो, हे पहा. तर ह्याची ही सेम साईज येते आणि आपण अगदी आपले हात खराब न करता हे करू शकतो. मला अगदी छान असं हे प्रोडक्ट वाटलं आणि म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर माझ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला मी हे भजी मेकर कसं वापरते आणि कसं वापरलेलं आहे हे तुम्हाला पाहायला मिळेलच. तर याचीसुद्धा प्राईज मला हा अगदी 90 रुपयापर्यंत पडलेला आहे आणि हा प्लास्टिकमध्ये आहे, हे पहा. आता तुम्ही म्हणाल, म्हणजे मी सुद्धा पाहिलं की यामध्ये मला हा व्हाईट कलर नको हवा होता, पण यामध्ये हा व्हाईट कलरच आहे, यामध्ये कलर ऑप्शन नाही आहे. म्हणजे आपलं जेव्हा किंवा लाल तिखटचं असं काही असेल तर याला डाग लागू शकतात म्हणून, पण मला हे प्रोडक्ट आवडलं आणि यामध्ये व्हाईटच कलर आहे, मग मी घेतलं. हे पाहू शकता तुम्ही, सुंदर असं आहे.
आणि वापरण्यासाठी सुद्धा अगदी छान आहे, हँडी आहे. ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही अगदी किचनच्या इकडे लावणार असाल तर अशा प्रकारे याला हुक दिलेला आहे, तर तो तुम्ही लावू शकता. हे पहा, अशा प्रकारे हे दोन्ही लावू शकता किंवा तुमच्या किचनच्या ऑर्गनायझरमध्ये सुद्धा छान असं राहू शकतो. तर तुम्ही अशा प्रकारे ही वस्तू नक्कीच खरेदी करा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. किमतीच्या मानात म्हणाल तर अगदी बजेट फ्रेंडली आहे. काय होतं ना, किचनमध्ये काही जे आपल्याला पदार्थ बनवायचे असतात तर त्यासाठी मेजरमेंट हे खूपच महत्त्वाचं असतं. तर त्यासाठी मी एक उदाहरण देईन, ते म्हणजे केक. आपल्याला जेव्हा केक बनवायचा असतो तर केकसाठी आपल्याला मेजरमेंट खूपच महत्त्वाचं असतं. जसं की आपल्याला त्यासाठी लागणारे मेजरिंग कप किंवा जे आपण सामान घेतो, जे काही पिठं वापरतो, तर ते आपल्याला अगदी मोजून मापूनच घ्यावे लागतात आणि तरच आपला केक हा व्यवस्थित होतो. तर असे प्रोडक्ट म्हणा किंवा आपण जे आता दिवाळीचा फराळ बनवतो किंवा काही ज्या वस्तू आहेत तर त्यासाठी आपल्याला त्याचं मेजरमेंट खूपच महत्त्वाचं असतं. म्हणजे आता आपल्याला जर तिळगुळ बनवायचे आहेत तर आपण 2 वाटी तीळ घेतले तर त्या 2 वाटीमध्ये आपल्याला गूळ किती लागणार आहे. तुम्ही जर जास्त गोड खाणार असाल तर तुम्हाला त्याच प्रमाणात तुम्ही गूळ घेऊ शकता. आणि कोणी नवशिके असतील, म्हणजे ज्यांना किचनचं अगदी माहिती नाही की हे किती प्रमाणात घ्यायला पाहिजे, तर त्यांच्यासाठी आजचा हा जो प्रोडक्ट आहे तो खूप छान उपयोगी आहे. किंवा नवशिक्यांसाठीच नाही तर जे अगदी मुरलेले किचनमध्ये आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही मी जे आजचं प्रोडक्ट मागवलेलं आहे ते खूप सुंदर आणि छान असं आहे आणि आपल्या किचनमध्ये असायलाच हवं असं मी म्हणेन. तर मी आज हे इलेक्ट्रॉनिक किचन स्केल मागवलेली आहे. तर माझ्याकडे अगोदर एक होती, पण त्याचं USB खराब झालं आणि किचनमध्ये मला याची गरज लागतेच म्हणून हे मी मागवलेलं आहे. तर हे पहा, ही अशा प्रकारे आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, ह्याचं पॅकिंग छान असं येतं, म्हणजे ह्या वस्तूला अगदी काही होणार नाही किंवा ही स्केल खराबसुद्धा होणार नाही. तर हे पहा, इथे आपल्याला असा बेस दिलेला आहे, म्हणजे इथे आपल्याला जे काही वेट करायचं आहे, जे बाऊल आपण वापरणार आहोत तर ते इथे ठेवायचं आहे. आणि यामध्येच आपल्याला सेलसुद्धा दिलेले आहेत. तर 2 सेल दिलेले आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता, इथे ऑन ऑफचं बटन दिलेलं आहे, मोड दिलेला आहे आणि फंक्शन दिलेलं आहे. तर हे पहा, इथे हे यासोबत सेल दिलेले आहेत आणि हिची कपॅसिटी 5 ते 10 किलोपर्यंत आपण याचं वेट करू शकतो. तर इथे मी हे सेल टाकलेले आहेत, हे पहा. आणि इथे हे ऑन ऑफ करायचं आहे, हे पहा, ॲडजस्ट करायचं आहे. आणि जे आपण मेजरसाठी एखादं बाऊल किंवा काय घेणार आहे तर त्याचं आपल्याला वेट करायचं आहे. तर हे अशा प्रकारे आपण या बाऊलचा वेट करून आपल्याला जो पदार्थ यामध्ये टाकायचा आहे की जी वस्तू डाळ म्हणा, तर मी यामध्ये हे कुळीथ टाकलेले आहेत. तर हे पहा, तर हे अशा प्रकारे आपण वेट करू शकतो. ग्राम एखादं कडधान्य किंवा डाळ हवी असेल एखाद्या ठराविक पदार्थ बनवण्यासाठी तर आपण हे यामधले काढून ठेवू शकतो. हे पहा, कारण आपण जेव्हा अगदी हाताने असं घेतो तर तेव्हा ते परफेक्ट मेजरमेंट होत नाही. तर आपला पदार्थ बिघडू नये किंवा त्या पदार्थामध्ये जेवढं मेजरमेंट त्या वस्तूची तेवढी हवी तेवढेच हवी असेल तर आपल्याला अशा स्केल ही आपल्याला हवीच. मी तर म्हणेन की तुमच्यासुद्धा किचनमध्ये तुम्ही अशा प्रकारे ही स्केल नक्कीच ठेवा, कारण केकच म्हणा किंवा ज्या काही वस्तू आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला मेजर करून घेता येऊ शकतात किंवा तुम्ही त्या मेजर करून ठेवू शकता. किंवा तुम्हाला अगदी एखादा पदार्थ बनवायचा आहे तर त्यासाठी किती वस्तू लागते किंवा 5 व्यक्तींच्या जेवणासाठी किती लागतं आणि आपल्याकडे जर पाहुणे येणार असतील तर त्यावेळीसुद्धा तुम्हाला हे मेजरमेंट खूपच उपयोगी असं पडू शकतं. आता ही मशीन छान आहेच. यामध्ये आपल्याला जेव्हा आपल्याला वापर नसेल तेव्हा याचे सेल काढून ठेवायचे आहेत, तर आपल्याला खूप जास्त वेळा याचे सेलसुद्धा चेंज करायची गरज नाही आहे. आणि बटन ऑफ करून ठेवायचं आहे. आता या बॉक्सवर आपल्याला सर्व डिटेल दिलेला आहे की ह्याची कपॅसिटी किती आहे, 5 किलो, 10 किलो, म्हणजे आपण 5 ते 10 किलोपर्यंत याच्यावर वेट करून घेऊ शकतो. आता इथे दिलं ॲटो रेजिस्टिंग पॉवर ऑन ऑफचं बटन दिलेलं आहे, म्हणजे हे जे बटन आहे हे ऑटो रेजिस्टिंग ऑन ऑफ आहे, म्हणजे तुमच्या तेवढ्या सेकंदामध्ये ते ऑन ऑफ होऊन जाणार. यावर मोड दिलेला आहे आणि तुम्हाला किती किलो किंवा ग्रॅममध्ये करायचं आहे तर त्या वेटमध्ये हे येतं. आणि या मशीनची कपॅसिटी किती आहे तर ते सुद्धा दिलेलं आहे. सेन्सर सिस्टीम दिलेली आहे जी LCDची डिस्प्ले आहे, तर याने हे तुम्हाला अचूक दिसतं. तर तुम्हीसुद्धा हे प्रोडक्ट नक्कीच घ्या.
तर ऑनलाईन याची प्राईस 303 एवढी आहे आणि मलाही 260पर्यंत मिळालेली आहे. तर मैत्रिणींनो, मी म्हणेन ही सुद्धा वस्तू आपल्याला बजेट फ्रेंडली अशी आहे. तुम्हीसुद्धा तुम्हाला किती उपयोगी आहे, तुम्हाला नक्की याचा वापर होणार आहे का, तुम्हालाही तेवढ्या गरजेची आहे का, तर तुम्ही घ्या. मी म्हणेन मला खूप गरजेची आहे म्हणून मी ही घेतलेली आहे. तर असे बरेचसे जे प्रोडक्ट आहेत ते मी ऑनलाईन खरेदी केलेली आहे. मला जे अत्यंत उपयोगी आहेत तर तेच मी मागवलेले आहेत. प्रोडक्ट छान आहेत आणि जे काही प्रोडक्ट वापरलेले नाही आहेत तर ते मी प्रोडक्ट आपल्या व्हिडिओमध्ये ते कसे वापरायचे आणि मी वापरते तर ते कसे आहेत तर त्याचा रिव्ह्यू मी तुम्हाला नक्कीच देईन. आणि हे प्रोडक्ट तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा तुम्ही जर मागवलेले असतील आणि तुम्ही वापरत असाल तर तुमचा त्या बाबतीतचा अनुभव कसा आहे हा सुद्धा कमेंटमध्ये माझ्यासोबत नक्की शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि अशाच हटके आणि युनिक नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.